Day सत्याहत्तर ऑफ तीनशे पासष्ट. अठरा मार्च एक हजार नऊशे छप्पन्न रोजी बी आर आंबेडकर यांनी शिक्षित दलित आणि वंचित जातींची समाजाला परत देण्याची जबाबदारी जोरदारपणे मांडली. अलीकडे एका परिषदेत बीएसपीचे राष्ट्रीय सचिव प्रमोद कुरील यांनी आंबेडकरांच्या सामाजिक सेवेच्या आवाहनाचा पुनरुच्चार करून प्रतीकात्मक श्रद्धांजलीपेक्षा आगे जाऊन सामाजिक न्यायासाठी सक्रिय योगदानाची आवश्यकता भार दिली. त्यांनी जातीय अडथळ्यांपासून मुक्ती मिळवण्यासाठी आत्मपरीक्षण आणि अर्थपूर्ण कृतींच्या गरजेवर भर दिला. आंबेडकरांचा संदेश शिक्षण, सेवा आणि सामूहिक प्रयत्नांद्वारे वंचित समुदायांना उद्धारण्याची जबाबदारी आठवण करून देतो, जो एक न्याय्य समाज निर्माण करण्यासाठी प्रेरणा देतो. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि